नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री पौर्णिमेनिमित्त काही माहिती जाणून घेणार आहोत. ही पौर्णिमा का साजरी करावी लागते आणि या पौर्णिमेला कशी झाली, वट पौर्णिमा साजरी करण्याला कशी झाली सुरुवात, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याची पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मान्यतेनुसार राजा अश्वपतीला मूलबाळ नव्हते. या हेतूने संतती प्राप्तीसाठी मंत्रपठण करताना ते दररोज सुमारे 1 लाख आहुती देत असत. 18 वर्षे असे केल्यानंतर त्यांना एक सुंदर मुलगी मिळाली. तिचे नाव सावित्री होते. राजाची कन्या सावित्री अतिशय सुंदर होती. तिला योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी झाला. त्याने आपली मुलगी सावित्रीला स्वतः वर शोधायला पाठविले. तिच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार सावित्री तपोवनात भटकू लागली. तेथे साल्वा देशाचा राजा द्युमत्सेन राहत होता, ज्याचे राज्य हिसकावले गेले होते. सावित्रीने या राजाचा मुलगा सत्यवान याला आपला पती म्हणून निवडले. ऋषी राज नारदांना जेव्हा सावित्री आणि सत्यवानाचा लग्नाची माहिती मिळाली तेव्हा ते सावित्रीच्या वडिलांकडे पोहोचले आणि त्यांना विचारले की तुम्ही काय करत आहात? सत्यवानाचे वय खूपच कमी आहे, 1 वर्षानंतर तो मरेल. हे ऐकून सावित्रीचे वडील अश्वपती अस्वस्थ झाले. नारद मुनींनी जे सांगितले ते सावित्रीच्या वडिलांनी सावित्रीला सांगितले. त्यानंतर अश्वपती यांनी सावित्रीला तू दुसऱ्या कोणाला तरी जीवनसाथी म्हणून निवड असे सांगितले. सावित्रीने तिच्या वडिलांना सांगितले की मी सत्यवानाशीच लग्न. कन्येच्या विनंतीनुसार आणि हट्टानुसार राजा अश्वपतीने सावित्रीचा विवाह सत्यवानासोबत करून दिला. सासऱ्याच्या घरी गेल्यानंतर सावित्री पती आणि सासू सासऱ्यांच्या सेवेत गुंतली. वेळ निघून गेली आणि सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ येऊ लागली. सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ आल्यावर सावित्रीने 3 दिवस अगोदरच उपवास सुरू केले. तिने नारद मुनींनी सांगितलेल्या तिथीला पितरांची पूजा केली. प्रत्येक दिवसाप्रमाणे त्या दिवशीही सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला. त्यानंतर अचानक त्यांची प्रकृती खालावली. सावित्रीला नारदाचे शब्द आठवले. तिने सत्यवानाचे डोके आपल्या मांडीवर ठेवले. तेव्हा अचानक यमराज तेथे आले आणि त्यांनी सावित्रीचा पती सत्यवान याला सोबत नेण्यास सुरुवात केली. सावित्रीही यमराजाच्या मागे लागली. यमराजाने सावित्रीला खूप समजावले, पण सावित्रीला पटले नाही. सावित्रीच्या निष्ठेने प्रसन्न होऊन यमराजांनी तिला वरदान मागायला सांगितले.
सावित्री म्हणाली, माझे सासरे वनवासी आणि अंध आहेत, त्यांना दृष्टी द्या. यमराज म्हणाले की हे होईल, पण आता तू परत जा. पण तरीही सावित्री यमराजाला जाऊ देत नव्हती. त्यानंतर यमराजाने तिला पुन्हा वरदान मागायला सांगितले. तेव्हा सावित्री म्हणाली, माझ्या सासऱ्याचे राज्य हिरावून घेतले आहे, ते त्यांना परत मिळावे. यमराजानेही सावित्रीला ते वरदान दिले. पण त्यानंतरही सावित्री यमराज आणि त्यांचे पती सत्यवान यांच्या मागे लागली. तेव्हा यमराजांनी तिला तिसरे वरदान मागण्यास सांगितले. यावर सावित्रीने संतती आणि स्वतःसाठी सौभाग्य मागितले. यमराजाने सावित्रीला हे वरदान दिले. यानंतर सावित्रीने यमराजाला सांगितले की देवा, मी एक सद्गुणी पत्नी आणि तू मला पुत्रवती होण्याचे वरदान दिलं आहे. हे ऐकून यमराजांनी सत्यवानाचे प्राण पुन्हा शरीरात सोडून दिले. त्यानंतर सावित्री त्याच वटवृक्षाखाली आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. यमराजाने दिलेल्या वरदानामुळे सत्यवान जिवंत झाला आणि दोघेही आनंदाने आपल्या राज्याकडे निघाले. अशा प्रकारे सावित्री आणि सत्यवानाने दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोग केला. अशा प्रकारे ही कथा होती. त्यामुळे तेव्हापासून वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्यास सुरुवात झाली. निसर्गतःच दीर्घायुष्य असणाऱ्या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना ही भारतीय संस्कृतीने स्वीकारलेली असावी. एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. त्यामुळे ही वटपौर्णिमा साजरी करण्यात येत असावी असे वाटते.